अ, सर, आता थोडंसं तुम्ही अनेक प्रकल्पांबद्दल सांगितलं, तुम्ही शिवधनुष्य उचललं आणि ते यशस्वी करून दाखवलं. आता थोडं अनिल गायकवाड यांच्याबद्दल बोलूयात <laughs> व्यक्तिगत पातळीवर. मुळात तीस एक वर्ष तुम्ही या क्षेत्रामध्ये काम करताय, M S R D C बरोबर काम करताय, chief engineer, joint M D, आता एम डी, आणि रिटायरमेंट जा नंतर पण सरकार तुम्हाला सोडेल अशी काही शक्यता नाही आहे. मुळात इतका काळ एखाद्या संस्थेमध्ये राहणं आणि व- सातत्यानं वरिष्ठ पदावर पोहोचत जाणं हे तसं खूप सोपं नसतं, कारण प्रत्येक याची जबाबदारी आणि अडचणी खूप मोठ्या मोठ्या असतात. कसं शक्य झालं तुम्हाला? काय म्हणजे गमक काय आहे याच्या मागचं?
नाही, सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये मी सरळ सेवेने वर्ग या पदावरती एकोणीसशे एकोणनव्वद साली रुजू झालो.
हम्म. बरं.
एकोणीसशे एकोणनव्वद ते नव्वद एक वर्ष ट्रेनिंग घेतलं आणि नव्वदला प्रत्यक्ष ए डबल ई म्हणून मी या विभागामध्ये जॉईन केलं पी डब्ल्यू डीमध्ये.
बरं.
तर assistant executive engineer, executive engineer, superintending engineer, chief engineer, secretary P W D या सगळ्या पदावरती मी काम केलं पी डब्ल्यू डीमध्ये.
हम्म.
आणि नंतर एम एस आर डी सीमध्ये मी चीफ इंजिनियर पदावरती जॉईन झालो. तर एम एस आर डी सीमध्ये जेव्हा मी चीफ इंजिनियर पदावरती जॉईन झालो, मी एकोण दोन हजार सतरामध्ये मी चीफ इंजिनियर पदावरती एम एस आर डी सीमध्ये जॉईन झालो. आज आठ वर्षाचा काळ झाला. विविध पदावरती मी काम करतो आहे. Chief engineer, joint managing director या पदावरती काम केलं आणि आता डिसेंबर दोन हजार तेवीसपासून एम डी या पदावरती काम करतो आहे.
अच्छा. एम डी.
आता काम करताना बऱ्याच समस्या असतात, बरेच प्रॉब्लेम्स असतात, बरेच प्रॉब्लेम सोडवत काम करावं लागतं आहे.
अगदी.
या ठिकाणी एक दोन गोष्टीला मी जास्त महत्त्व देतो. एक प्रचंड आत्मविश्वास तो आहेच, आणि नेहमी सकारात्मक दृष्टी ठेवून मी काम करतो आहे, म्हणजे नकारात्मक कधीच विचार करत नाही.
बरं. <laughs> हां.
आणि माझं असं मत आहे की जेव्हा आपण आत्मविश्वास ठेवून सकारात्मक वृत्तीने जेव्हा काम करतो ना, तेव्हा आलेले प्रॉब्लेम पण सुटत जातात.
अगदी.
आणि मी एक्झॅक्टली तेच करत गेलो आहे. बऱ्याच ठिकाणी काम करताना बरेच विरोधक पण असतात, टीकाकार असतात, हां विरोधक असतात.
हम्म.
विरो विरोधकांना पण आम्ही त्यांना विश्वासात घेऊन त्यांना समजावून सांगतो, जर काही चुकत असेल तर त्यांना किंवा त्यांना काही कळत नसेल तर ते आम्ही समजावून सांगतो आणि त्यातनं मार्ग काढत जातो.
चालेल.